लावा किंवा कोकोपीट मध्ये लावली तरीही चालेल पण पाणी आपली जी कटिंग आहे ती लवकर ग्रो होते या प्लांटला जास्त करून कुठल्याही किटकांचा अटॅक होत नाही पण जास्त थंडी असेल तेव्हा पाने पिवळी होतात व थोडाफार प्रमाणात किड दिसतात तर तुम्ही त्यावेळेस ऑइल ऑइलचा स्प्रे पण करू शकता तर चला तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा व भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये चला तर मग बाय गुलाबाच्या झाडेला राखेचा वापर कसा करायचा किती प्रमाणात करायचा ते आपण आज बघणार आहोत तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे चार पाच दिवस गावी गेले आणि माझ्या गार्डन मध्ये दुर्लक्ष झाले तर सर्वात आधी आपण हे गवत काढून टाकू व नंतर झाडाच्या मुळा दिसायला लागेपर्यंत माती आपण काढून घ्यायची आहे एक दिवस तसे सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवायची आहे झाडाची संपूर्ण छाटणी करून घेऊ आपण आणि भरपूर फुले व कळ्या येण्यासाठी झाडाची छाटणी करणे गरजेचे आहे छाटणी केली नवीन फांद्या येतात व भरपूर असे फुले येतात आता झाडाची छाटणी केल्यानंतर चांगल्या प्रकारचे खत देणे ही तितकेच आवश्यक आहे तर आपण वेळेस वेगवेग आपण दरवेळेस वेगवेगळ्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देतच असतो जसे की कांद्याच्या सालीचे फर्टिलायझर चहा पावडर केळीच्या सालीचे फर्टिलायझर असे उपयुक्त तर अंड्याचे बल किंवा अंड्याचे साल आहेत ते आपण बारीक करून झाडाला असतो पंधरा दिवसांनी किंवा महिन्यातून हे करत असतोच पण आज आपण आपल्या गुलाबाच्या झाडाची हाडप्रुणिंग करणार तर शेणखत हे आपण आपल्या झाडाला देणार आहोत शेणखताने आपल्या जे झाडाचे

व परत खत टाकल्यावर वरून मी माती टाकली आहे पूर्ण माती टाकून झाल्यानंतर परत एक चमचा मी राखेचा टाकलेला आहे राखेमध्ये पोटॅशियम कॅल्शियम मॅग्नेशियम यासारखे गुणधर्म आहेत व राखी ही की कीटकनाशक म्हणून पण वापरली जाते तर ते कसे तयार करायचे दोन लिटर पाण्यामध्ये एक चमचा राख घेऊन चांगले हलवून घ्या व आपल्या दोन तीन गुलाबाच्या झाडाला द्या एका झाडाला एक। द्या व तुम्ही हे फर्टिलायझर गाळून झाडाला स्प्रे म्हणून पण वापर करू शकता आपल्या झाडाला जे काळ्या कलरचे किडे असतात किंवा त्यामुळे आपल्या कळ्यांना कला, कला, चिकटपणा येतो या राखेच्या फवार्यामुळे तो किडे किंवा तो, कि तो चिकटपणाना हिसा होतो हे फर्टिलायझर तुम्ही महिन्यातून एकदा द्या व माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा चला तर मग बाय